amravati जिल्ह्यात आरोग्य व्यवस्थेचा कणा असलेल्या 102 रुग्णवाहिका वाहन चालकांनी आपल्या थकीत मानधन आणि भविष्य निर्वाह निधीसाठी बेमुदत कामबंद उपोषण सुरू केले आहे. जिल्हा प्रशासनाकडून दखल घेतली जाईल का, या योद्ध्यांना आणखी संघर्ष करावा लागेल.
102 रुग्णवाहिका वाहन चालक गेल्या अनेक महिन्यांपासून थकीत मानधन आणि भविष्य निर्वाह निधीच्या प्रतीक्षेत आहे. त्यांच्या मागण्या मान्य व्हाव्यात म्हणून जिल्हा परिषद आरोग्य विभाग आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडे वारंवार पाठपुरवठा केला जात आहे. मात्र दखल घेतली जात नसल्याने अखेर सोमवारी 24 फेब्रुवारीला त्यांनी बेमुदत कामबंद उपोषणाचा मार्ग स्वीकारलाय. भर उन्हात आपल्या हक्कांसाठी रस्त्यावर उतरलेल्या या चालकांचा निर्धार स्पष्ट आहे. मागण्या मान्य झाल्याशिवाय मागे हटायचं नाही.
आम्ही आज आमच्या विविध मागण्यांसाठी 24/2/2025 पासून उपोषणाला बसलेलो आहे. आम्ही आमच्या थकीत मानधनासाठी शासन दरबारी बरेच पत्रव्यवहार तसेच अधिकाऱ्यांची भेट तसेच आंदोलन करूनसुद्धा काहीही उपयोग झालेला नाही. म्हणून आज आम्ही शेवटी नाईलाजास्तव उपोषणाला बसण्याचा पर्याय स्वीकारलेला आहे. तरी शासनाने आमच्या उपोषणाची दखल घ्यावी व आमचे मानधन आम्हाला त्वरित मिळावे याकरिता आम्ही हा पवित्रा आज घेतलेला आहे. आमच्या विविध मागण्यांसाठी आम्ही इथे बसल्यामुळे आमच्या बऱ्याचशा काही प्रमुख मागण्या आहेत. जसं वाहन चालकांना चालू काळातील 4 ते 5 महिन्याचे थकीत मानधन तात्काळ मिळावे. तसेच 17 मार्च 2020च्या शासन निर्णयाप्रमाणे आम्हाला जी निविदा प्रक्रिया राबवताना शासनाने जी निविदा काढलेली आहे तो शासन निर्णय जो आहे 17 मार्च 2020 या निर्णयाप्रमाणे जर निविदा काढली तर त्या नियमाला अनुसरून कंत्राटदाराने आम्हाला मानधन, आमचा EPF, आमची ESIC व इतरही काही सेवा आहेत त्या सेवा पूर्णपणे पुरवण्यात याव्या. तसेच न्यायालयाने माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी दिनांक 27 सप्टेंबर 2024 व दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी वाहन चालकांना किमान वेतन देण्यासंबंधित निर्णय दिलेला आहे. त्या निर्णयाची शासन दरबारावरून तात्काळ अंमलबजावणी व्हावी एवढ्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
amravati तील या आंदोलनाकडे आता संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. प्रशासन या आरोग्य सेवेतील महत्त्वाच्या घटकांचा विचार करेल का की या चालकांना अजून मोठा संघर्ष करावा लागेल हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.